Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सासरच्यांच्या छळाला कंटाळून एका पोलीस कॉन्स्टेबलच्या पत्नीने आत्महत्या केल्याचा आरोप आहे. पोलिसांना आत्महत्येपूर्वीचा महिलेचा एक व्हिडिओ सापडला आहे, ज्यामध्ये ती तिच्यावर होत असलेल्या छळाबद्दल सांगत आहे. कॉन्स्टेबलच्या पत्नीचे नाव सौम्या आहे. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये सौम्या कश्यप सांगत आहे की तिचे सासू सासरे, तिचा मेहुणा आणि तिचा पती तिच्यापासून सुटका करून घेऊ इच्छितात, जेणेकरून तिचा पती दुसऱ्या महिलेशी लग्न करू शकेल. ती सांगत आहे की तिच्या पतीचा काका वकील आहे. ही घटना लखनौच्या बीकेटी पोलीस स्टेशन परिसरातील आहे, जिथे कॉन्स्टेबल अनुराग सिंहची पत्नी सौम्या कश्यपने गळफास लावून आत्महत्या केली आणि मरण्यापूर्वी तिने इंस्टाग्रामवर एक भावनिक व्हिडिओ पोस्ट केला. तो व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये सौम्याने तिच्या सासरच्यांच्या दुसऱ्या लग्नासाठी दबाव आणल्याचा आरोप केला. तिचा पती अनुरागने तिला मारहाण केल्याचाही आरोप केला आहे आणि तिच्या मेहुण्यावर तिला धमकी दिल्याचा आरोप आहे. चार महिन्यांपूर्वी सौम्या आणि अनुरागचा प्रेमविवाह झाला होता. सौम्या कश्यपने हा त्रासदायक व्हिडिओ मध्ये सांगितले आहे की वकिलाने माझ्या पतीला मला मारण्यास सांगितले. तो म्हणाला की तो माझ्या पतीला वाचवेल. व्हिडिओमध्ये बोलताना ती रडतानाही दिसत आहे. उत्तर लखनौचे पोलीस अधिकारी जितेंद्र दुबे यांनी कॉन्स्टेबलच्या पत्नीने आत्महत्या केल्याची पुष्टी दिली. अधिकाऱ्यांनी सांगितले की प्रभारी निरीक्षक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि कुटुंबातील सदस्यांनाही माहिती दिली. प्रादेशिक युनिटला बोलवण्यात आले आणि फॉरेन्सिक चौकशी करण्यात आली.